बीड जिल्हा पोलीस पाटीलसाठी 1122 जागा निघलेल्या आहेत आणि या जागा येणाऱ्या एक महिन्यात भरल्या जातील. या जागा भरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा 80 मार्काचा तुमचा लेखी पेपर होईल आणि तो 20 मार्काची तोंडी परीक्षा होईल. जर 45%पेक्षा जास्त गुण तुम्हाला लेखी परीक्षेत भेटतील तर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी पात्र राहाल. त्यासाठी आपण सगळ्यात अति इम्पॉर्टंट असे 3000 क्वेश्चन पेपरची एक PDF बनवली आहे. ही PDF तुम्ही पाहू शकता आणि सगळ्यात जास्त विचारले जाणारे प्रश्न सगळा निचोड या PDFमध्ये आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी आमचा Teligram Channel दिलेला आहे, ते तुम्ही लिंक थ्रू जॉईन करू शकता आणि जो QR code दिलेला आहे त्यावर पेमेंट करून आम्हाला स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला ही PDF भेटून जाईल. सगळ्यात महत्त्वाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत. 70 ते 75% प्रश्न यातील विचारले जातील, ही 100% गॅरंटी आहे. तर तुम्ही हे प्रश्न पाहू शकता आणि लवकरात लवकर पेमेंट करून आपली जॉब बॅच जॉईन करू शकता. टाईम भरपूर कमी आहे. बीड जिल्ह्यासाठी एक खुशखबरी आहे आणि आता बीडमध्ये 1122 पोलीस पाटलाच्या जागा निघलेल्या आहेत. या जागा पूर्ण बीडमध्ये, बीड झालं, गेवराई, माजलगाव, शिरूर, अजून आष्टी, केज, पाटोदा या सर्व ठिकाणासाठी जागा आहेत. जागा खूप आहेत आणि हे जी आहे त्याचे कास्टवाईज मी नोटिफिकेशन दाखवतो. पण सगळ्यात महत्त्वाचं, याला अप्लाय कोण करू शकतो? पहिला प्रश्न, याला अप्लाय 10वी पास कोणीही करू शकतो, ज्याचं वय हे 25 वर्ष कमीत कमी ते 45 वर्षाच्या आतमध्ये असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, याला पेमेंट जे आहे ते 15,000 रुपये गावात राहून पेमेंट आहे. आणि तिसरं म्हणजे ही जी निवड प्रक्रिया आहे ही एक पेपर घेतला जाईल, पेपर बेस होईल, कास्टवाईज होईल. ज्या कास्टमध्ये तुम्ही फॉर्म टाकताय, ज्या गावात तुम्ही फॉर्म टाकताय त्या गावचा रहिवासी असायला पाहिजे, अशी त्याची हे आहे. पण तुम्ही कुठं पण टाकू शकता असं दिलेलं आहे स्पष्ट. त्याची निवड प्रक्रिया कशी होईल, तर निवड प्रक्रिया करण्यासाठी याला 80 मार्काची तुमचा पेपर होईल आणि 20 मार्काचा तुमचा इंटरव्ह्यू होईल. जेव्हा 80 मार्काचा पेपर होईल त्या पेपरमध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्याविषयी जास्त तुम्हाला जिल्ह्यावर भर दिला जाईल आणि त्यासाठी आपण स्पेशल 2 ते 3 हजार क्वेश्चन पेपर एक चांगला आता इथून मागाला अभ्यास करून सगळं काही विचार करून आपण ते क्वेश्चन पेपर बनवला आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये असणार आहे आणि ते तुम्ही पेमेंट केल्याच्यानंतर आम्हाला स्क्रीनशॉट टाकला, तुम्हाला नंबर येतो, त्यावर टाकला की तुमच्या याच्यावर मी सेंड केले जाईल, तुम्ही वाचू शकता. आणि पेपर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून पुढं तुम्हाला टाईम खूप कमी भेटणार नाही, कारण तुम्हाला टाईम जो आहे खूप कमी भेटणार आहे, कारण जालनामध्ये जी भरती झाली त्याला फक्त एक महिन्याचा टाईम दिला होता. आता नोटिफिकेशन आलेले आहे, वेग भरतीने घेतलेला आहे आणि एक महिन्याच्या आत ही भरती पूर्ण होईल. त्यासाठी फटाफट तुम्ही जॉईन करू शकता, अभ्यास करू शकता. आणि एक महिना म्हणजे खूप कालावधी आहे. ज्या हिशोबाने आपण क्वेश्चन पेपर बनवला आहे, ज्या हिशोबाने आपण प्रश्नपत्रिका बनवली आहे, ज्या हिशोबाने आपण PDF बनवून ठेवलेली आहे, खूप म्हणजे त्यात मी तर म्हणतो 60 ते 70%, 70 ते 75% समजा प्रश्न हे त्यातलेच पडतील. फक्त एक दोन वेळेस रिव्हिजन करा. तर ज्याला काही ती PDF पाहिजे असेल त्याने आम्हाला पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर बीडमध्ये काही गावं आहेत, त्या गावानुसार तुम्हाला सांगतो लिस्ट कशी पडलेली आहे. अनुसूचित जाती जी आहेत त्यासाठी SCसाठी, या SCसाठी जे फक्त पुरुष आहेत त्यांच्यासाठी 37 वॅकन्सी आहेत पुरुषासाठी फक्त SC कास्टसाठी. आणि ही गावाची नाव आहेत राजापूर, पात्रवाला, सतरा, केकर पांगरी, खामगाव, मौज, पिंपळगाव मोची, पारगाव जप्ती ही गावाची नावं, ढालेगाव, कुंभेजळगाव. तर दुसरं जी अनुसूचित जातीचे जी महिला आहेत त्या महिलांसाठी स्पेशल 16 जागा आहेत. ह्या 16 जागा तुम्ही पाहू शकता कुठं कुठं आहेत. शिवणी आहे, आनंदवाडी आहे, जेबा पिंपरी आहे, सुलतानपूर आहे, गोंडगाव, राक्षस भवन आहे, खुंडरस, नांदेवली, डोईफोडवाडी, शिरपती, अंतरवाल, कठोडा, सिंदफणा, इटकूर, बाळापूर. इथं फक्त या जागेवर महिलाही फॉर्म टाकू शकतील, एवढं मात्र नक्की आहे. ही लिस्ट जाहीर झालेली आहे. तर अनुसूचित जमातीसाठी 20 जागा आहेत, STसाठी 20 जागा आहेत. ते तुम्ही पाहू शकता. पाथरवाला बुद्रुक आहे, चांदेगाव आहे, वडाळी, राजापूर, वासनवाडी, ढोकवड आहे, गुंतेगाव आहे, पांडोळ आहे, खंडाळा, मिरकळा, दिमागवाडी ही पूर्ण गावं 20 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी STसाठी ही सर्वसाधारण गावं आहेत. सॉरी 25 जागा आहेत, 20 नाही 25 जागा आहेत. आणि अनुसूचित जमातीची जी महिलांसाठी जी गावं आहेत अनुसूचित जमातीसाठी ही 10 गावं दिलेली आहेत, तिथं फक्त महिला फॉर्म टाकू शकतील. आता दुसरं विमुक्त जातीसाठी जी VGNT जी क्लास आहे त्यासाठी 10 जागा आहेत फक्त पुरुषासाठी आणि महिलासाठी 4 जागा आहेत. हे तुम्ही नाव वाचू शकता. भटक्या जमाती बसाठी NTBसाठी या जागा आहेत, ज्या पुरुषासाठी 9 आहेत आणि महिलासाठी 4 आहेत. हे तुम्ही गावाची नावं पाहू शकता, यात आपलं गाव सापडू शकता. भटक्या जमाती ज्या NTC आहेत त्यासाठी 12 जागा आहेत आणि भटक्या जी भटक्या जमाती जे क आहे म्हणजे NTC, ती महिलासाठी जी गावं आहेत ती 5 गावं दिलेली आहेत. तिथं फक्त महिलाच फॉर्म टाकू शकतील, बाकी कोण टाकू शकणार नाही. अजून काही फॉर्मची प्रोसेस चालू झालेली नाही, जेव्हा पण चालू होईल आपण अपडेट देत राहू. भटक्या जमाती डसाठी जी सर्वसाधारण गावं आहेत ही 6 आहेत आणि महिलासाठी जी आहेत ही 3 गावं आहेत. बाकी विशेष प्रवर्ग जो SBC आहे त्यासाठी 7 आहेत, महिलासाठी 3 आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जो EWS class आहे त्यासाठी ह्या 35 जागा आणि महिलासाठी जो आहेत 15 आहेत. या सर्वसाधारण खुला ओपनसाठी या पूर्ण जागा आहेत. ओपनसाठी 70 कमीत कमी 69 जागा ओपनसाठी महिला पुरुषासाठी आणि महिलांसाठी जी गावं आहेत ते 30 आहेत. ही पूर्ण गावाची नावं तुम्ही पाहू शकता. आपला जो PDF file ज्यांना पाहिजे ते 99 रुपये पेमेंट करून आपल्याकडून PDF file घेऊ शकता. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.